राखी पौर्णिमेला भावाला घरी बोलवलंस तर आम्ही त्याला जीवे मारू. रक्षाबंधनाच्या दिवशीच एका तरुण विवाहितेला सासरच्या मंडळींकडून ही धमकी आली. बरं, ही धमकीचं पहिलंच प्रकरण नव्हतं. यापूर्वी सुद्धा पैसे आण पैसे आण या तगाद्यापायी त्या मुलीचा छळ झाला होता. मात्र यावेळी सासरची मंडळी आपल्या भावाच्या जीवावर उठलेत या विचाराने सुद्धा अस्वस्थ झालेल्या या तरुणीने आपल्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. हे सगळं घडलंय सांस्कृतिक शहर म्हणून ओळख असलेल्या पुण्यामध्ये. काही महिन्यांपूर्वी याच पुण्यातून vaishnavi hagawane या हुंडाबळीच्या पीडितेचं प्रकरण चर्चेत आलं होतं आणि आता पुन्हा एकदा Sneha Jhendge नामक एका विवाहित तरुणीच्या मृत्यूने पुणे शहर हादरून गेले. आतापर्यंत काही निवडक अपवाद सोडल्यास राजकीय वर्तुळातून किंबहुना सामाजिक कार्य करणाऱ्या काही पुढाऱ्यांकडून सुद्धा या प्रकरणाची अद्याप वाच्यताही केलेली नाही. याबाबत आवाज न उठवल्यामुळे सर्वसामान्यांना हे प्रकरण नेमकं काय याबद्दल माहिती असणंही तसं कठीणच. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत या प्रकरणात तब्बल 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढचा तपास सुरू आहे. मात्र नेमकं हे प्रकरण घडलं कसं, घडलं कधी आणि यामध्ये आतापर्यंत नेमके कोण आरोपी समोर आलेत हे सगळे तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. आपल्याला आठवत असेल, अगदी काहीच महिन्यांपूर्वी म्हणजे एप्रिल 2025 मध्ये पुण्यातील राजकीय पार्श्वभूमी असलेल्या हगवणे कुटुंबातील सून vaishnavi hagawane हिने 9 महिन्याचं लेकरू पाठीवर असताना आत्महत्या केली होती. यावेळी hunda bali, सासरच्यांकडून होणारा जाच असे विविध विषय चर्चेत आले. मात्र आता मागील 3 महिन्यांपासून vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरण सुद्धा चर्चेतून बाहेर पडलेले. एकीकडे वैष्णवीचं आत्महत्या प्रकरण थंड होत असताना दुसरीकडे याच पुण्यातून Sneha Jhendge नामक एका 27 वर्षीय विवाहित तरुणीने आपलं आयुष्य संपवल्याची घटना घडली. त्याहीपेक्षा आश्चर्याची बाब म्हणजे लग्नाला अवघं 1.5 वर्ष झालेलं असताना हे इतकं टोकाचं पाऊल स्नेहाने उचलले. मात्र नेमकं असं घडण्यामागे कारण काय ते आता आपण पाहूया. पुण्यातील कात्रज इथल्या आंबेगाव बुद्रुक इथे ही घटना घडल्याची माहिती मिळते. पोलिसांनी सांगितलेल्या माहितीनुसार मागील कित्येक महिने Sneha Jhendge या विवाहित तरुणीचा तिच्या सासरच्या मंडळींकडून शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. या 9 ऑगस्टला म्हणजेच रक्षाबंधनाच्या पवित्र दिवशी या छळाचा कळस झेंडगे कुटुंबाने गाठला आणि या सगळ्याला कंटाळून स्नेहाने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली.
झालं असं की स्नेहा आणि विशाल झेंडगे यांचं 2 मे 2024ला लग्न झालं होतं. अलीकडेच त्यांच्या लग्नाला 1 वर्ष सुद्धा पूर्ण झालं. मात्र लग्न झाल्यानंतर अगदी काहीच महिन्यात झेंडगे कुटुंबाकडून म्हणजेच स्नेहाच्या सासरच्या मंडळींकडून कंपनीसाठी 20 लाख रुपये तुझ्या माहेरून आण अशी मागणी झाली. पैशांसाठी स्नेहाच्या सासरच्यांनी तिच्या मागे तगादा लावला. इतकंच नाही तर तिला शिवीगाळ करत, मारहाण करत सासरच्या मंडळींकडून मागील 1.5 वर्षात प्रचंड छळ झाला अशी माहिती सुद्धा समोर येते. हे सगळं घडत असताना आपल्याला होणाऱ्या त्रासाविषयी स्नेहाने पती व सासरच्या मंडळींच्या विरुद्ध पोलिसांकडे तक्रार सुद्धा केली होती. मात्र स्नेहाचे सासरे संजय झेंडगे यांचे साडू म्हणजेच भाऊसाहेब कोल्हाळ यांनी दमदाटी करून स्नेहाला आपली तक्रार मागे घ्यायला भाग पाडलं. हे सगळं घडत असतानाच रक्षाबंधनाच्या पवित्र दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट 2025ला स्नेहा जेव्हा आपल्या भावाला आपल्या सासरी बोलवणार होती तेव्हा तिच्या सासरच्या मंडळींकडून तिला धमकी देण्यात आली. जर राखी पौर्णिमेला तुझ्या भावाला घरी बोलवलंस तर आम्ही त्याला सुद्धा जीवे मारू असं सांगण्यात आलं. आणि या सगळ्या छळाला कंटाळून स्नेहाची सहनशक्ती संपली आणि तिने 9 ऑगस्ट 2025ला आपल्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. हे सगळं झाल्यानंतर 27 वर्षीय स्नेहाचे वडील कैलास सावंत यांनी भारती विद्यापीठ पोलिसांकडे धाव घेतली आणि झाल्या प्रकाराची माहिती दिली. यानंतर पोलिसांनी या प्रकरणात स्नेहाच्या पती, सासू, सासऱ्यांसह 7 जणांवर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींची नावं पती विशाल झेंडगे, सासरे संजय झेंडगे, सासू विठाबाई झेंडगे, दीर विनायक झेंडगे, नणंद तेजश्री थिटे अशी आहे. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम 108, 85, 115(2), 352, 351(2)(3) आणि 3(5) अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास भारती विद्यापीठ पोलीस करते. दरम्यान आतापर्यंत या प्रकरणाबद्दल राजकीय वर्तुळातून शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार rohit pawar यांनी प्रतिक्रिया दिली. rohit pawar यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती पोस्ट करत Sneha Jhendge हिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे आणि त्याचवेळी vaishnavi hagawane प्रकरण ताजं असतानाच हुंड्यासाठी जाच करणाऱ्या लोकांनी यातून धडा घेतलेला नाहीये का असा प्रश्न सुद्धा rohit pawar यांनी उपस्थित केलाय. या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर तपास होईल, आरोपींना शिक्षा होईल, दोषी सुद्धा सापडले जातील, मात्र हे सगळं केल्याने स्नेहाचा जीव परत येणार आहे का असा महत्त्वाचा प्रश्न सुद्धा rohit pawar यांनी आपल्या पोस्टमधून उपस्थित केलाय. तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी काय म्हटलंय तेही आपण पाहूया.
सासरच्या लोकांनी 20 लाख रुपये नवीन कंपनीसाठी मागितले आणि ते पैसे देऊ शकत नसल्याने सासरच्या छळाला कंटाळून आज स्नेहाने आपलं आयुष्य संपवलं. vaishnavi hagawane प्रकरणातल्या ज्या जखमा होत्या त्या आत्ता कुठे जर अशा खपल्या धरता आहेत तोवरच पुण्यात अजून एक ही घटना घडली.
ह्या सगळ्या घटना किंबहुना दर दिवसा आड ज्या महिला अत्याचाराच्या घटना घडत आहेत, कधी खून, कधी बलात्कार, कधी मारामारी, कधी विनयभंग, कधी अजून आत्महत्या, hunda bali, पण या सगळ्यांमध्ये अजूनही म्हणावे तसा कायद्याचा वचक लोकांना बसत नाही. किंबहुना यावर काय रिमेडी शोधून काढावी हे सरकार नावाच्या यंत्रणेला कळत नाही. आयोग नावाच्या यंत्रणेवर मी अजिबात रिमार्कच करायला जात नाही, कारण 2 दिवसांपूर्वी अतिशय चेकाळत, चेकाळत म्हणजे अतिउत्साहात marathi शब्द आहे, अतिशय चेकाळत ज्या आयोगाच्या बाई आपली जिथे गरज नाहीये, जिथे आपला अधिकार नाहीये तिथे लुडबुड करत होत्या, त्या बाई मागच्या 2-4 महिन्यामध्ये जिथे सलग महिलांची प्रकरणं घडत आहेत त्यात अवाक्षरानेही व्यक्त झालेल्या नाहीत. मुद्दा हा आहे की काल वैष्णवी, आज स्नेहा, उद्या अजून कोण? जर पोलीस, सरकार आणि या संबंधित सगळ्या यंत्रणा अशा पद्धतीने फक्त सिलेक्टिव्हली राजकीय मुद्द्यांवर व्यक्त झाल्या आणि जिथे खरंच महिलांना न्याय देण्याची गरज आहे तिथे मात्र ते काम करण्याच्या ऐवजी इतर कुठल्या कामांमध्ये मशगूल असतील तर या सगळ्या महिलांना न्याय देणार कोण? आणि अशा पद्धतीने अजून किती vaishnavi hagawane, किती Sneha Jhendge यांना आपला जीव गमवावा लागेल.
दरम्यान हे संपूर्ण प्रकरण पाहिल्यानंतर शेवटी प्रश्न एवढाच उरतो, खरं तर या प्रकरणातील आरोपी सापडल्यावर त्यांना कदाचित शिक्षा होईल सुद्धा, पण ज्या कुटुंबाने आपली लेक गमावली आहे त्यांचं काय? त्यांच्याकडे त्यांची लेक परत येणार का? आणि अजून अशी किती प्रकरणं झाल्यावरती हुंड्यासंदर्भातील कायदे हे आणखी कठोर केले जाणार, हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर या प्रकरणाविषयी नागरिक म्हणून आपली प्रतिक्रिया सुद्धा आपण कमेंटमध्ये नक्की नोंदवू शकता. महाराष्ट्रातील विविध घडामोडींविषयीचे अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.